अ, कुठून आलात आपण?
नाही, वैजापूरचंच.
अ, काय सांगाल, जनतेतला खासदार कोण असेल? इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, जाधव?
अं, माझं मत असं आहे की माझी फर्स्ट वोटिंग आहे आणि अं, जो नेता आमच्यासाठी काम करेल आणि ज्या नेत्याने आजपर्यंत, असे आमच्या घरचे सांगतात की ज्या लोकांनी आजपर्यंत काम केलं, जसे की खैरे साहेब. माझी फर्स्ट वोटिंग आहे की माझं मत असं आहे की चांगल्या एक योग्य नेत्याला आपण निवडून द्यायला पाहिजे, त्यांना आपल्यासाठी काही काम करायला पाहिजे. माझं मत आहे खैरे साहेब त्या याच्यातले आहे, एज्युकेटेड पण आहे, शिक्षणाचा जास्त प्रभाव पण असतो, एज्युकेटेड नेता पण पाहिजे. माझं मत आहे की खैरे साहेब हे नक्कीच निवडून येतील.
त्यांना निवडून येण्यासाठी त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
हां.
चिन्ह कुठलं आहे त्यांचं?
मशा.
शेख फिरोज शेख मुस्तफ़ा. चंद्रकांत खैरे साहब ने जाने को ना.
खैरे साहब आना चाहिए, तो खैरे साहब के आप, आपके तरफ अपेक्षा क्या रहेंगे आने के बाद?
वही हमारे गांव का विकास जो करे हुए इन्होंने इससे पहले, वैसी इससे पहले आए थे हमारे कब्रस्तान को, उसको कमानों को, बाद में शादी के हॉल को, उसके सबको निधि वो दिए थे उन्होंने. ये बारे में भी वही उम्मीद है उनसे, उन्होंने आना, उसकी हम ये अपेक्षा करते.
सतीश तुपे.
तर आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येणार?
आ, श चंद्रकांतजी खैरे साहेब निवडून येतील.
ते आल्यानंतर आपल्या अपेक्षा काय राहणार?
ते आल्यानंतर काय, गोरगरीब, कष्टकरी, सामान्य वर्ग, व सामान्य माणूस, शेतकरी वर्ग यांना त्यांनी फक्त थोडीफार काय असेल ती मदत करावी आणि ये- यांच्या कोणी गोरगरिबाचा फोन गेल्यानंतर त्याने उचलायला पाहिजे आणि मदतीला धावून यायला पाहिजे.
आता असे भरपूर कॅन्डिडेट उभा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भुमरे का नाही वाटत, इम्तियाज जलील का नाही वाटत?
नाही, हे जे काही उभे हे सारे बंडखोर माणसं आहे आणि तसं बघितलं तर खैरे साहेब हे पंधरा वर्ष वीस पंधरा ते वीस वर्ष हे लोकसभेचे सदस्य बी राहिलेले. काम चांगलं आहे त्यांचं. औरंगाबादमधील प्रत्येक तालुक्यात त्यांचे कामं चांगले, उ उत्कृष्ट दर्जाचे. तसे हे बंडखोर आमदार उभे राहिलेले, यांना लोकांना माहिती आहे की हे बंडखोर आहे, यांना कोणी मतदान करणार नाही. त्याच्यामुळं खैरे साहेबाचा जास्त प्रचार करण्याचीही गरज नाही. लोकांच्या मनामध्ये खैरे साहेब हे निश्चित झालेले आहे आणि खैरे साहेब हे बहुमताने विजय होणार आहे.
आपलं नाव काय?
नमस्कार, मी शाहरुख शाह. मला एक चांगला उमेदवार पाहिजे, जसं इम्तियाज जलील सांसद. त्यांनी भरपूर कामं केले मराठा समाजाबद्दल, ते बोलले सांसदमध्ये आणि गोरगरिबांचं काम केले. माझे पण स्वतः पप्पाचं एक काम होतं घाटीमध्ये, त्यांना स्वतः येऊन तिकडे कामं केले. आ- आपल्याला एक असं एक नेता पाहिजे. फक्त माझे बोलून दोन शब्द संपवतो.
आला दादा?
आम्ही टुनकी.
कुणके. अं, काय सांगाल, अं, जनतेचा खासदार कोण असेल? इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, जाधव?
खैरे साहेब, खैरे साहेब.
खैरे साहेब. खैरे साहेबच का?
खैरे साहेबाचं कसं आहे, ख खैरे साहेब हा असा माणूस आहे, अं, मी शिवसेना या पक्षाचं काम करतो कंटिन्यू. संघटनेमध्ये बोलू द्या ना मला तुम्ही. निष्ठावंत कार्यकर्ता हा माणूस राहिलेला आहे. बी जे पीच्या विरोधात का लोक जाऊ लागले आता? मी सोशल मीडियावर बघितलं, खूप चर्चा बघतो, सगळं बघतो, पण जनतेला असं वाटतंय आता का बी जे पी हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार तयार झालं. आता इलेक्शन चालू झाल्यापासून कांदे निर्यात चालू केली शासनानं आपल्या बी जे पीच्या. हे धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधातलं धोरण आहे, नंबर एक. अन जनतेला जनतेला असं वाटू लागलं आता की बी जे पी हे सरकार सत्तेतून बाहेर जातं, पण त्यांचं बी खूप चांगलं काम आहे. आम्ही त्यांच्यावर टीका करणार नाही मोदी साहेबावर, तुम्हाला सांगतो. पण महाराष्ट्रामध्ये बंडखोरी झाल्यामुळं हे लोक ह्या पक्षात घेणं, हे त्या पक्षात जाणं हे काही योग्य नाही आणि जनतेला ते काही पटू लागलं नाही आता.
मग आता यांना निवडून जर यायचं असेल तर यांचं चिन्ह कुठलं आहे?
कोणाचं?
खैरे यांचं.
मशाल.
मशाल.
मशाल हां, ते जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे, त्याच्यात काही शंका नाही. हा सोशल मीडियाच्या मार मार्फत तुम्ही हे पत्रकारिता करतात, त्याबद्दल तुम्ही जनतेचा कौल शासनापर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतात तो अग अगदी योग्य आहे आणि तो केला बी पाहिजे. तुम्ही जे समाजाचं काम करता ते खूप चांगलं आहे. परिवर्तन होईल आणि महाविकास आघाडीचा शंभर टक्के विजय होईल. त्यातील त्यात आमच्या उद्धव साहेबांचं काम महाराष्ट्रात, भारतात नंबर एक आलेला आहे. त्यामुळं मी शिवसैनिक सैनिक या बी नात्यानं सांगतो आणि एक मोदीचं बी काम खूप चांगलं होतं, असं नव्हतं आम्ही बोलणार नाही बी जे पी सरकारला बी, पण बंडखोर खोर लोक जवळ घेतल्या कारणाने हे काम जनतेला पटवू नये आणि मी हे शंभर टक्के सांगू शकतो.
नाव नाव कुठून आला?
मच्छिंद्र चंद्रवान जाणे फळ.
काय सांगाल, जनतेतला खासदार कोण असेल?
जनतेत काय आमचे अं, खैरे साहेबाचे हा.
खैरे साहेब. अं, खैरे साहेबांना निवडून आणण्यासाठी चिन्ह कुठलं आहे?
अच्छा आहे मशाल.
मशाल आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत ते सोडवतील?
हो, आहे ना.
काय अपेक्षा तुम्हाला?
अपेक्षा काय, जे आमची कामं करते ते करा करणारच आहे, त्याच काय विषय.
नाव सांगा.
जगन्नाथ निवृत्ती जगदाळे, जाणेभर.
कुठून आलं आपण? काय सांगाल, जनतेतला खासदार कोण असेल?
हां,
जनतेतला खासदार कोण असेल, काय सांगाल?
चंद्रकांत खैरे साहेब.
अं, चंद्रकांत खैरे का बाकी पण आहेत, इम्तियाज जलील आहेत किंवा बाकी अं, जाधव आहेत.
ते बाकीचे कोणी राहू द्या, पण आता सध्या खैरे साहेबांचं थोडं वातावरण चांगलं आहे बाकीच्या अपेक्षा.
जर ते निवडून आले, तुमची अपेक्षा काय राहणार खैरे साहेब?
अपेक्षा काय राहते माणसाच्या? छोटे मोठे आपले काही कामं व्हावं बस, दुसरे काय अपेक्षा राहते.
तर त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
मशाल.
हम्म.
दीपक आश्रम त्रिभुवन, वैजापूर.
कुठले आहेत आपण? काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
आता काय चंद्रकांत खैरेची यायला पाहिजे.
अं, बाकीचे पण आहेत, इम्तियाज जलील आहे, जीवन राजपूत आहे, भुमरे आहेत, त्याच्यानंतर जाधव आहेत, तर खैरेच का?
हां. हम्म. हां, भुमरे. नाही. मग आता आमचं जे पक्षाचं उतरण आहे, धनुष्यबाण म्हणा किंवा काही, तेच राहणार ना. आता यांचंच मशाल आहे चंद्रकांत खैरे. आता ते म- मनाधरून सांग.
काय सम काय समस्या आहे तुमच्याकडच्या?
समाजात आमची तर एकच राहते पहिल्यापासून, शिवसेना जिंदाबाद.
आता तुम्ही म्हणताय खैरे साहेब, तर खैरे साहेबची निशाणी माहीत आहे का आपल्याला?
बर, सांगितलं ना, मशाल.